अगदी 2 दिवसावर गणपती बाप्पा आलेत, पण अजून कशाचीच तयारी नाही. फक्त विचार पण केला नाही की काय डेकोरेशन करायचं. कारभाऱ्यांना म्हटलं चला ठाण्याला तरी जाऊन येऊया, सामान तरी घेऊन येऊया. बघता बघता एखादी आयडिया सुचली तर तसं डेकोरेशन करून टाकूया. ह्या वेळेला माझी तब्येत साथ देणं झाले ना ओ, दवाखाना ह्याच्यामुळे आमचं डेकोरेशनचा विचारच हटलाच होता डोक्यातनं. पण आता तर सुरुवात केली पाहिजे. पाक उद्याची तिकीट आहे, उद्या गावाला जायचं आहे. आणि आम्ही आज गेलेलो शॉपिंगसाठी. अख्खा ठाणा गजबजलेला होता. एवढं बेकार पावसाचं वातावरण झालेलं होतं ना, पण ठाण्याकडं आपला नुसता बोलतात ना चमकत होता लाईटिंग बिटिंगनं. तुम्हाला सांगू का, गेल्या गेल्याच आम्ही शॉपिंगला सुरुवात केली. तुम्ही असं करू नका, 4 ठिकाणी चौकशी करा, नंतर सामान घ्या. ह्यो पडदा दिसतोय ना, म्हटलं बघता बघता मला विचार सुचला की असं काहीतरी सफेद आणि गुलाबी कलरचं कॉम्बिनेशन करूया. तर कारभारी बोलले तुला पाहिजे ते कर, घे तुला काय घ्यायचं ते. पण इथं हा पडदा घेतला तर इथं 300 रुपये मीटर नव्हता आणि जरा पुढे गेल्यावर चौकशी केली तर 150 रुपये मीटर नव्हता. म्हटलं जाऊ दे, आता घेतलाय तर घेतलाय, आता सोडून द्यायचा विषय. पण तुम्ही 4 ठिकाणी चौकशी करा, नंतर सामान घ्या. सामानच्या व्हरायटी लय भारी, म्हणजे जबरदस्त व्हरायटी आले. तुम्हाला बघाल, फक्त डोक्यात आयडिया पाहिजे की ह्या वेळेला काय डेकोरेशन करायचं. दोन्ही साईडचे रस्ते गजबजलेले होते, म्हणजे तुम्ही विचार कराल ते भेटणार होतं. ते डमरू, ढोलकी, मोरपिसाचा, अगदी तुम्हाला मोराचं जर सिंहासन करायचं असलं ना ते सुद्धा भेटेल. फक्त तुमच्या डोक्यात विचार आला पाहिजे. आता बघू, सामान घ्यायचं तर ठरले, अजून काय डेकोरेशन करणार ते तर माझं ठरलेलं नाही. अजून गावाला जायचं आहे, गावची पॅकिंग करायची आहे, ते जाऊ दे. आता तुम्हाला सांगते, तुम्ही ना कुठं सामान घ्या. जर तुम्ही ठाण्यामध्ये घेणार असाल का नाही, कोपिनेश्वर मंदिर माहीत असेल तुम्हाला, ठाणा मार्केट म्हणलं, त्याच्यासमोर जी गल्ली जाते ना तिथं अक्षरशः होलसेलमध्ये सामान भेटतं, डझनभरानं फुलं भेटतात.
हा, चांगली क्वालिटी आहे.
मोठ्या वाती असतात ना त्या.
है ना.
घे ना मग मोठ्या वाती.
मोठे काय हेच घ्यायचं ना.
बारकी वाती एक अखंड.
आतमध्ये लय स्वस्त सामान आहे बघा. मला मग गावाला काय सामान ठेवले काय आठवतच नव्हतं. आठवून आठवून जे पाहिजे ते घेतलं. कापूर, अगरबत्ती, परत वाती, अखंड दिव्यासाठी मोठी वात, असं सगळं सामान घेऊन ठेवलं.
आपण असं येलो वाला घेतलेलं.
हा.
हे बघ अक्रोड.
बाप्पाच्या पुढं अखंड दिवा चालायसाठी मोठी वात असते की नाही, ती नाही घेतली, कारण का ती पहिलीच गावाला आहे. सांगते काय, गावाला मागच्या वर्षीचं सामानसुद्धा आहे, फक्त मला आठवणं झाले की काय आहे आणि काय नाही ते. खूप छान छान अशा व्हरायटी होत्या. परत तर नवीन गौरीचे मी पहिल्यांदा पाय, मागच्या वर्षी पाय बघितले होते का नव्हते आठवणं झाले, पण ह्या वेळेला पाय आलेत ना, सुंदर पाय होते. छोट्या माळी, मोठ्या माळी. आता इथं फुलांची किंमत बघितली ना, ती 100 रुपये डझन होती आणि मागं फुलांची किंमत बघितली ती ना 50 रुपये डझन होती. असा फरक आहे बघा, म्हणून बोलते चौकशी करा. मग आम्ही फिरून म्हणजे पूर्ण मार्केट फिरून पहिल्या दुकानात जिथं घेतलं ना तिथंच आम्ही परत गेलो. पण जाता जाता आम्हाला भांड्याचं दुकान भेटलं, लय भारी, म्हणजे दिवे बिवे एकदम समई वगैरे लय सुंदर सुंदर होत्या. पण मला भांड्याच्या दुकानात गेली कारण का मला तेलासाठी असं ना छोटंसं सुंदर भांडं पाहिजे होतं, म्हणजे चपाती लावायला तेल पाहिजे ना, त्याच्यामध्ये उलटणं पण गेलं पाहिजे, तसं मला पाहिजे होतं. आणि हे एकदम चांगलं मजबूत होतं, 250 रुपयाचं.
तेलाचं भांडं घेतलं आणि त्याच्या समोरच्या दुकानात गणपती बाप्पाला सजवायला ना ज्वेलरी असते ना, ते सोंडला लावायला, कानाला, डोक्यात असे सजवण्यासाठी जे डायमंड आणि गोल्डनवाल्या ज्वेलरी असते ना, ते ज्वेलरी एकदम सुंदर होत्या, म्हणजे लय भारी भारी व्हरायटी होत्या. त्या घेतल्या. परत पत्रावळ्या घेतल्या. कारभारी म्हणाले असू दे गावाला लागल्या तर पत्रावळ्या, म्हणून पत्रावळ्या घेतल्या. आणि परत जिथं 50 रुपये डझन फुलं भेटत होती ना तिथं आलो. तर तिथं पहिल्यांदा कलर कलरमध्ये घ्यायची ठरली फुलं, पण नंतर माझ्या डोक्यात आलं आपण जो शायनिंगवाला कपडा घेतला आहे त्याचं कॉम्बिनेशन गुलाबी आणि सफेदचं आहे ना, म्हणून सगळी फुलं घेतलेली 1-2 डझन सगळी ठेवून दिली आणि फक्त सफेद आणि गुलाबीच फुलं घेतली. बाकी तिथं तोरण वगैरे माळा छोट्या मोठ्या त्या छान होत्या. इथंच बघा तोच कपडा इथं 150 रुपयेनं होता. का मी एकटीच वेड्यासारखे पुढं बोलत उभा राहिले. तर हे मामलेदार मिसळच्या समोर एक काका टाळ विकत होते, तिनं तिथंच 60 रुपयाचा एक टाळ घेतला. आणि कंटाळलेलं घरी जायचं होतं तर रस्त्यात ते एक रांगोळीवालं दिसलं, तर छान छान होते, म्हणजे असे छापे टिपके बिपके द्यायचे, छोटे मोठे ठिपके द्यायचे, सगळं काय होतं. मी 20 रुपयेवाले समोर दिसते ना तसे 3 घेतले 60 रुपयाचे, असं आपण नक्षीकाम केलं ना त्याच्यावर टाकण्यासाठी. हे असं असं कलर टाकायचं, असं असं कलर. माझं बारकं पिल्लू रुसलेलं पण होतं, कंटाळलेलं पण होतं. रुसलेलं होतं की त्याला ती पोपटवाली पुंगी पाहिजे होती, आणि कंटाळलेलं म्हणजे त्याला शॉपिंगचा कंटाळा येतो म्हणून. मला सगळ्यात जास्त ना श्री स्वामी समर्थ नावाचा छापा लय आवडला. त्याच्या असे 5 स्वस्तिक खूण असतात ना चांगल्या, त्यावाल्या होत्या. महालक्ष्मी म्हणजे सगळ्या देवांच्या होत्या. घेतलं ते, म्हणलं बस झालं आता, थकलेली कॅपॅसिटी संपलेली, म्हणलं आता घरी जाऊया. तसं पण गणपती बाप्पाचं ऑलरेडी सामान आहे तर घेऊया, जे घ्यायचं होतं ते मोजकंच घेतलं. आणि 1-2 तासानंतर बाबा काहीतरी ना लय लेट झालेलं, घरी आलो. बाळा आपण कशाला?
ठाण्याला. तुझ्यासाठी शॉपिंग करायला.
माझ्यासाठी का गणपती बाप्पासाठी?
गणपती बाप्पांसाठी गावाला.
अरे पण गणपती बाप्पाच्या शॉपिंगला चाललोय ना.
हा, पण टीव्ही घेतली ना गणपती बाप्पाला.
टीव्ही?
वरती ठेवले.
अरे ती खराब झाली टीव्ही, गावची टीव्ही सरळ करायला आले. गावची टीव्ही. आपण कुठे चाललोय?
गणपती बाप्पा.
जोरात कुठे चाललोय?
गणपती बाप्पा गावाला.
गावाला. आता आम्ही काय करतोय?
आता आम्ही पॅकिंग करतायत.
मी चप्पू झाले, तेल लावले ते. फक्त आजचा दिवस आहे, उद्या निघायचं होतं म्हणून डोक्याला चपचपून तेल लावलेलं होतं. डोकं पण दुखत होतं आणि थोडीशी थंडी पण वाजत होती. गणपतीचा बाजार, अगरबत्ती, ऍपल, केस कपड्याचा बॉक्स, नवीन कपड्याचा.
ॲपल ॲपल.
हळू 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 हळू.
हे बघ.
अरे गदडिया, अरे थांब ना, असं नको ना काढू. एवढं पसारा काढतोयस का? येडाबिडा झालीस का काही तू? बघ बघ.
दक्षची कपडे काढतोय.
युनिफॉर्म.
हा, शाळेचे कपडे घेऊन जा गावाला. ह्याच्या पुढं मला एवढी बडबड करायला लागते की मी विसरूनच जाते की बाबा माझं डोकं दुखतंय. म्हणलं पहिल्यांदा कपड्याची सुरुवात, पॅकिंग करायची सुरुवात ह्याच्या कपड्यापासून करावी. कारभाऱ्याने आत्ता परत नाक्यावरती जाऊन फळं देवापुढं पण ठेवायला फळं लागतात ना, फळं परत खायला पण फळं, परत काय शेव वगैरे. आणि अजून पहिलं अगरबत्तीचं बंडल होतं तरी पण अजून 2 अगरबत्तीचे बंडल आणले. छोटं मोठं काय A to Z सगळं सामान आणलं.
हे नवीन आहे.
दोन नवे टी शर्ट घालायला नको का इकडे तिकडे जाताना? कायम जुनेच कपडे घालायचे का?
मग तिथे एक तिसरं नवीन.
ते पहिलं पोरगा असं आहे की त्याला सगळे जुनेच कपडे आवडतात, नवीन कपडे नको.
Old is gold.
मग तिथे एक नवीन कपडे आले ना मंडळाचे.
मंडळाचे काय 8 दिवस कपडे घालणार आहे का ते? काय तुला गणपती
8 दिवस नाही, गणपती आणताना आणि विसर्जन करताना.
गणपती आणताना नाही भेटत आहे, फक्त विसर्जनाला भेटतात. हे ना मला कपड्याच्या बाबतीत एवढं दमवतं ना, एवढं दमवतं ना, त्याला नवीन कपडे अजिबात आवडत नाही. नवीन कपडे का घालायचे म्हटल्यावर एवढं रडवतो ना तो मला. त्याची अशीच अशी नवीन कपडे पडून बाकी आहेत, त्याला फक्त जुनी पाहिजेत. म्हणतो नवीन कपडे टोचतात. त्यातल्या त्यात त्याला पॅन्टा नको, हे पाहिजे, चड्ड्या पाहिजे त्या. बास बाबा, असं वाटतं कधी कधी माझी पोरगी असते तर किती बरं झालं असतं. सगळ्या हाऊस डिझाईन बिझाईनवाले फ्रॉक बिक काय काय घालून तिला सजवलं असतं. आणि हे पोरगं माझं मला त्याला जुने कपडे द्याल ना तेवढे चांगले. म्हणतो कसं मंडळाचा टी शर्ट भेटणार आहे ना तोच 8 दिवस घालणार. आता ह्याच्या पुढं काय कपाळ आपटायचं.
हो हा. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात. परत एकदा, परत एकदा या. लवकर लवकर. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, आवाज तरारारारा गणपती माझा.
गणपती बाप्पा येणार म्हणल्यावर ना हातरुणातला जो आजारी माणूस आहे तो पण व्यवस्थित होतो. मग मी तर लांबचीच गोष्ट आहे. एवढा चांगला उत्साह आहे का नाही. आणि ही रील तर मला बनवायचीच बनवायची होती ते पार्वतीच्या बाळावरती. म्हणलं आता काय करायचं, म्हणलं ह्यालाच तर दक्षलाच तयार केलं. तर दक्ष म्हणते हा हा आपण दोघं करूया. कुठनं गॉगल त्यानं हुडकून घातले, इम्मी आपण हे घालूया आणि ह्याच्यावरती डान्स करूया. बघितलं त्याला डान्स स्टेप थोडं शिकवलं, म्हणलं चुकलं तर चुकलं, जसं येईल तसं येईल, पण आपण करायचा, रील करायची आणि डान्स पण करायचा. शिकवलं थोडं त्याला आणि आम्ही डान्स शेवटी केला आणि ती रील टाकली.
अरे अरे.
गणपती माझा नचत आला, आला रे आला आला रे.
एकटेचेच कपडे आम्ही भरले, पॅकिंग राहिली साईडला आणि आमचं रील बनवायचं डोक्यात बसलं. आणि शेवटी आम्हाला तो डान्स जमला आणि मी रील बनवली आणि आम्ही टाकली सुद्धा. आता आमची पॅकिंग कशी होते काय माहीत. आता गणपती बाप्पा तर उद्याच तिकीट आहे, बॅग भरायची आहे अजून. मंडळी परत भेटू, बाय बाय.